आज आम्ही सारणी येथील, तुम्ही बातमी पाहिली असेल की सारणी येथील चाकरपाडा ना, चाकरपाड्यातील एक 26-27 वर्षाची तरुण महिला की जी गर्भवती होती आणि डिलिव्हरीसाठी जिल्हा उप रुग्णालय कासा, या कासा ह्या ठिकाणी ते गेले आणि तिथे तिच्यावरती योग्य ते उपचार झाले नाहीत आणि अनेक त्या लोकांनी कारणं सांगितली आणि अशा कारणाने तिला गुजरातला वलसाडला घेऊन जा सांगितलं. कुटुंबियाने सांगितलं की आम्ही प्रायव्हेटमध्ये कुठेतरी उपचार करतोय, पण ते बोलले की नाही, तुम्हाला तेच चांगलं होईल की तुम्ही वलसाडला घेऊन जा. इथे कासा ते वलसाड याच्यातला जो डिस्टन्स आहे त्या डिस्टन्सचा विचार करता ह्या लोकांनी तिथे न पाठवता इथेच तिची ट्रीटमेंट करायला पाहिजे होती, तिचं सिजर करून तिची डिलिव्हरी करायला पाहिजे होती. परंतु असं न घडता त्याच्यावरती एक तास, 1 ते 1.5 तास ह्या लोकांनी उपचार करण्याचा प्रयत्न केले आणि 1.5 तासानंतर जेव्हा ॲम्बुलन्स त्या लोकांनी बोलवली तेव्हा ॲम्बुलन्स त्यांना उपलब्ध झाली नाही. जवळजवळ अर्धा ते पाऊण तास तो एक्स्ट्रा झाला आणि या दरम्यान ॲम्बुलन्स जवळजवळ अर्धा ते पाऊण तासानंतर आल्यानंतर ती महिला तिला वलसाडला नेत असताना रस्त्यातच झालं का, रस्त्यामध्ये ती बाळासहित तिचं मृत्यू झाला. आणि ह्याला जिम्मेदार हे शासकीय रुग्णालय आहे की उपजिल्हा रुग्णालय असून बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे, गावकऱ्यांनी सांगितलं की इथे जेव्हा उपचार करण्यासाठी नेलं की त्यांच्याकडे पेपर तयारच असतो ट्रान्सफर करण्याचा, तुम्ही गुजरातला जा किंवा तुम्ही वेदांतला जा, तुम्ही इथे जा तिथे जा, अशा प्रकारे त्यांना ते पाठवत असतात. म्हणजेच कासा हे उपरुग्णालय असूनसुद्धा त्याचा येथील आदिवासी लोकांना कुठल्याही प्रकारची मदत होत नाही, त्यांच्यावरती योग्य ते उपचार होत नाही आणि अशा अनेक केसेस ह्या जिल्ह्यामध्ये, आदिवासी जिल्ह्यामध्ये घडत आहेत. अनेक घरचे किती महिला, किती बालमृत्यू झालेले आहेत आणि अशा अवस्थेमध्ये जर शासन लक्ष देत नसेल आणि त्याच्यानंतर फक्त हळहळ व्यक्त करत असेल तर मात्र आम्ही आदिवासीने करायचं काय? ह्या प्रकरणामध्ये एवढी तरुण महिला मृत्युमुखी पडलेली आहे तर त्यांच्या कुटुंबियांना शासनाने काहीतरी मदत जाहीर करायला पाहिजे होती. काल परवा कालची घटना बघितली की गोंदिया इथं बसचं ॲक्सिडेंट झालं, बस पलटी झाली, तर शासनाने लगेच प्रत्येक रुग्णाच्या कुटुंबियांना 10 लाख रुपये पटकन मंजूर केले. म्हणजे त्या माणसांचा जीव तो तो व्हॅल्युएबल आहे आणि आमच्या आदिवासींच्या महिलेचा जीव हा कुठल्याही प्रकारचं त्याचं महत्त्व नाही का? ह्या महिलेच्या कुटुंबाला शासनाने आर्थिक मदत काही करावी की ते कुटुंब काहीतरी चालू शकते. आणि जे डॉक्टरने हलगर्जीपणा केले त्या डॉक्टरवरती आणि जे ॲम्बुलन्स एजन्सी जी असेल की ज्याने वेळेवरती ॲम्बुलन्स दिले नाही त्यांच्यावरती लवकरात लवकर गुन्हे दाखल करावेत, नाहीतर आम्ही या कुटुंबासहित पालघरला जिल्हा कलेक्टर समोर उपोषणाला बसणार.